गीतेचं फार मोठं महात्म्य लक्षात घ्या. जगातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ, आजपर्यंत एवढे भाष्य कोणत्याही ग्रंथावर झाले नाहीत. सर्व भाषांमध्ये गीतेवर भाष्य उपलब्ध आहेत. असा एकमेव जगातला ग्रंथ आहे गीता. हजारो भाष्य आहेत, हजारो लाखो भाष्य आहेत गीतेवर. आणि कोणीही कितीही गीतेचं चिंतन केलं तरी भगवद्गीता जशी आहे तशीच आहे पुन्हा. म्हणून काही सांप्रदायिकांनी गीताच काढली, भगवद्गीता जशी आहे तशी. <laughs> कारण ती ज्यो का त्योच आहे, किती चिंतन करा. ज्ञानोबारायांनी गीतेचं वर्णन करताना म्हटलंय, ते तर हरू म्हणे नेणीजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. या भगवद्गीतेतील तत्वाचं चिंतन बरं का, आपण तत्वचिंतन करत असताना भगवान शंकरजी म्हणतायत की हे देवी पार्वती, जसं तुझं रूप नित्य नूतन आहे त्याप्रमाणे भगवद्गीता ही नित्य नूतन आहे. कधीही हेच याचं चिंतन करत असताना आळस येत नाही, कंटाळवाणं होत नाही, जुनं झालं असं वाटत नाही. पुन्हा पुन्हा अंतःकरणाला ती आल्हाद देणारी, प्रेम देणारी अशा प्रकारची आहे. गीतेसंबंधी बोलताना ज्ञानोबाराय म्हणतात, बाप बाप ग्रंथ गीता, जो वेदी जी वेदी प्रतिपाद्य देवता, तो श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी. बाप रे बाप, काय ग्रंथ आहे हा. माऊलींसारख्या ज्ञानियांच्या राजानं या ग्रंथाकडे बघून असं म्हणावं, हे या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे. आतापर्यंत किती अज्ञानी म्हणत असतील ती गोष्ट वेगळी, पण आज ज्ञानियांचा राजा म्हणायला लागला, बाप बाप ग्रंथ गीता. गीता ग्रंथ काय आहे हा? संपूर्ण वेदांनी ज्या प्रतिपाद्य देवतेचं वर्णन केलेलं आहे ती देवता आपल्या मुखाने बोलते, ती ही गीता आहे. ती देवता या ग्रंथाची कोण आहे? वक्ता आहे. भगवद्गीता कशी आहे? विवेकाची गोठी, आधीच विवेकाची गोठी, वरी प्रतिपाद्य श्रीकृष्ण जगजेठी, भक्तराज किरीटी परिसत असे. तिन्ही गोष्टीने एक एक विशेषण दिलंय. ग्रंथ कशी आहे, कसा आहे? विवेकाची गोष्ट आहे. प्रतिपादन करणारा श्रीकृष्ण जगजेठी आहे, जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. आणि ऐकणारा अर्जुन भक्तराज किरीटी आहे, सर्व भक्तांचा राजा असा असणारा अर्जुन या ग्रंथाचा खरा श्रोता आहे. हे या ग्रंथाचं महात्म्य आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, एखाद्याला ग्रंथ समजा कळत नाही, अर्थ कळत नाही गीतेचा, 18व्या अध्यायात तर किती वर्णन केलंय गीतेचं माऊलींनी. श्रीमद भगवद्गीता श्रीमंत आहे असं वर्णन केलंय. श्रीमंत आहे.
समर्थाची ये पंक्ती भोजने, तळिल्यावरिल्या एकची पक्वान्ने, तेवी श्रवणे अर्थे पठने मोक्षुची लाभे. गीतेचं वर्णन आहे. समर्थाची पंगत असल्यावर खालच्या तळावर वेगळं पक्वान्न, वरच्या तळावर मजल्यावर वेगळं पक्वान्न, असं कधी होतं का? समर्थ आहे अन्नदाता. कोणत्याही मजल्यावर जा, रूममध्ये जाऊन बघा, बाहेर बघा, मधले महाराज जेवण करतायत ते काय खातायत बघा, बाहेर कोण जेवण करताय श्रोते ते बघा, सगळ्यांचं पक्वान्न सारखं. भगवद्गीता भेद करत नाही. तसं भगवद्गीता सांगते की श्रवणे अर्थे, कोणी श्रवण करा फक्त, कोणी अर्थाचं चिंतन करा, कोणी केवळ वाचन करा, पठने मोक्षुची लाभे. सगळ्यांना पक्वान्न एकच, मोक्ष. सर्वांना भगवद्गीता मोक्ष प्राप्त करून देते. असा हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे, आपला हा धर्मग्रंथ आहे. ज्ञान असलं पाहिजे आपल्याला आपल्या ग्रंथाचं. भगवद्गीता काय सांगते, गीतेमध्ये प्रमुख विषय कोणते, किती अध्याय, कोणत्या अध्यायाचं कोणतं नाव, एवढं तरी किमान माहिती पाहिजे. आपल्या मुलांना हे संस्कार आपण दिले पाहिजे, गीतेचं ज्ञान शिकवलं पाहिजे. ज्ञानोबारायांनी सांगितलं ही गीता म्हणजे काय, साक्षात वेद आहे, वेद. उलट वेदाच्या ठिकाणी आलेला दोष तो निवृत्त करण्यासाठी वेदानच पुन्हा दुसरा घेतलेला अवतार म्हणजे भगवद्गीता आहे. वेद संपन्न होय ठाई, परिकृपणू ऐसा आणू नाही, जे कानी लागला तेही वर्णाच्याची. तीन वर्णाच्या कानाला लागला वेद. स्त्री शूद्रा आबोला धरिला तेने, हे पाहता मागील उने, हे मज पाहता मागील उने, फेडावया गीतापणे वेदू वेठला, भलतेने सेव्य होवावया. हे शब्द महत्वाचे आहेत. पाहिजे त्याने, भलत्याने, कोणी असो, स्त्री असो, पुरुष असो, शूद्र असो, स्त्रिया शूद्रास ते पियांती पराम गतीम. सगळ्यांना अधिकार श्रवणाचा देण्यासाठी वेदानच दुसरा अवतार घेतला भगवद्गीतेच्या रूपाने. म्हणून गीतेचा अधिकार सगळ्यांना आहे, सर्वांना आहे. असा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. माऊलींनी तर आणखी असं वर्णन केलं, कांडत्रय निरूपिणी श्रुतीच हे कोडीसवाने. गीता ही म्हणजे कोण, पुढे शब्द आलाय गीता पद्यरत्नाची लेणी लिहिली असे. श्रीमद भगवत गीता म्हणजे कांडत्रयाचं निरूपण करणारी दुसरी श्रुतीच आहे. असं गीतेचं वर्णन माऊलींनी तोंड भरून गीतेमध्ये केलेलं, ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आहे. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. गीता म्हणजे सोनं आहे आणि मग ज्ञानेश्वरी तर त्याचा अलंकार आहे.
म्हणून अशा श्रीमद भगवद्गीतेचा पाठ त्या ठिकाणी नारद महर्षींनी केला. गीता पाठही मुहुहु मुहुहु पुन्हा पुन्हा पाठ केला, गीतेचा वाचन केलं. बोध्य मानव तदा जागे झाले, ज्ञान आणि वैराग्य जागे झाले. म्हणून आमचे बाबा गुरुवर्य वैकुंठवासी वैराग्यमूर्ती जयराम महाराज भोसले आळंदीला आल्यास मी पहिल्यांदा बाबांकडे होतो राहायला 2.5-3 वर्ष. बाबा असं म्हणायचे, ज्याला वैराग्य पाहिजे त्यानं गीता वाचावी बुवा, असं म्हणायचे बाबा. वैराग्य पाहिजे असेल अंतःकरणात, विषयाची आसक्ती संपवायची असेल तर रोज गीतेचा पाठ करत जावा, पारायण करत जावं, अंतःकरणात वैराग्य वाढतं. बाबांचे शब्द मी ऐकलेले आहेत. म्हणून गीता वाचली काय वाढतं? वैराग्य जाग होतं, बोध्य मानव. आणि ज्ञान तर आहेच गीतेमध्ये, सर्व ज्ञानच ठासून भरलेलं आहे. श्लोके श्लोके पदे पदे, एका एका श्लोकात एका एका पदामध्ये सर्व ज्ञानच, कर्माचं ज्ञान, उपासनेचं ज्ञान, भक्तीचं ज्ञान, ज्ञानाचं ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञानाच्या संबंधाने योगाचं ज्ञान, सगळं गीतेमध्ये आहे. ज्ञानच भरलेलं आहे. ज्ञानही अंतःकरणात प्रकट होतं, वैराग्यही प्रकट होतं. दुसरे ग्रंथ असे आहेत बाकीचे की ते ज्ञान प्राप्त करून देतील. गीतेचा हा महिमा आहे. आणखी एक हा तदा बोध्य मानव याच्यावर भाव सांगतोय. बाकीचे ज्ञानशास्त्रातले ग्रंथ ज्ञान प्राप्त करून देतील, वैराग्याचा काही संबंध नाही. वैराग्य प्राप्त करून देतीलच सांगता येत नाही. आणि नेमका असा आहे की विरक्ती वाचून काही ज्ञानाशी तगण्याची नाही. वैराग्य वाचून तर ज्ञान तगच धरीत नाही. ज्ञान स्थिर व्हायचं असेल तर वैराग्य अंतःकरणामध्ये पाहिजे, वैराग्याचं चिलखत पाहिजे आपल्या अंतःकरणात. म्हणून भगवद्गीता काय करते? ज्ञान तर देतेच, पण त्या ज्ञानाचं संरक्षण होण्याकरिता वैराग्य सुद्धा देते. हा श्रीमद भगवद्गीतेचा महिमा आहे. म्हणून तदा बोध्य मानव, ज्ञान आणि वैराग्य जागे झाले, बघू लागले उठून असे.